नियम एकशे एक अन्वय चर्चा जी उपस्थित करण्यात आलेली आहे त्याच्यावर मी माझ मत व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे अध्यक्ष महोदय सभागृहामध्ये जी चर्चा या ठिकाणी आज उपस्थित होते अशाही चर्चांमध्ये आपल्याला सहभागी होण्याची वेळ येईल असं कधी वाटलं नव्हतं चर्चा ही महाराष्ट्राची तर आहेच पण विशेषतः मराठवाड्यामध्ये बीड आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये अलीकड जे अत्याचार झाले या मदे ही चर्चा या ठिकाणी उपस्थित करण्यात आलेली आहे परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या झाली असं सोमनाथ सूर्यवंशी यांची आई म्हणते पण सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला हे सत्य आहे आणि हा मृत्यू का झाला कशामुळे झाला याची चर्चा या सभागृहामध्ये आज त्या ठिकाणी होते काल याच्यावर सभागृहामध्ये चर्चा झाली अध्यक्ष मोदय सोमनाथ सूर्यवंशी यांची आई काय म्हणते सोमनाथ सूर्यवंशी यांची आई असं म्हणते आधी माझ्या लेकराचा जीव घेतला आणि मग पोलिसांनी मला फोन केला अध्यक्ष मोदय जर अशी अवस्था महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची असेल तर मला असं वाटतं की महायुतीचे नेते या संदर्भाने आता काय उपाययोजना करतायत यांच्याकडं आमचं आणि या सभागृहाचं महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे परभणीमध्ये असं घडतं बीडमध्ये असं घडतं आणि मराठवाड्यातल्या इतर जिल्ह्यातही म्हणजे लातूरमध्ये सुद्धा अनेक अशा घटना घडलेल्या गट आहेत अनेक असे खून झालेत याचा अजूनही पोलिसांनी तपास लावलेला नाही आहे अध्यक्ष महोदय कालही मी या सभागृहामध्ये या चर्चेमध्ये उपस्थित होतो सभागृहाचे नेते सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी उपमुख्यमंत्री जीदा पवारजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि सगळेच नवनिर्वाचित मंत्री या ठिकाणी उपस्थित होते आणि काल जी चर्चा या सभागृहामध्ये झाली अध्यक्ष महोदय आपल्याला याची कल्पना आहे की सभागृहामध्ये सत्ता पक्षातले आणि विरोधी पक्षातले एकंदरीत असं आम्हाला जाणवलं की या संदर्भामध्ये सगळ्यांच्याच भावना या एकसारख्या आहेत आणि म्हणून या संदर्भामध्ये अशा काही घटना जर महाराष्ट्रामध्ये घडल्या तर महाराष्ट्राचं हे सार्वभौम सभागृह आणि या सभागृहाचे सदस्य म्हणून आपण जेव्हा एखाद्या मुद्द्यावर एखाद्या विषयावर या ठिकाणी चर्चा करतो तेव्हा त्या चर्चेमध्ये काहीतरी मार्ग निघाला पाहिजे आणि काहीतरी न्याय निवाडा झाला पाहिजे या हेतूनं ही चर्चा कालपासून या ठिकाणी सुरू आहे याचंही मला समाधान आहे पण मला प्रश्न हा पडलेला आहे कालही महायुतीचं सरकार होतं आणि आजही महायुतीचं सरकार आहे म्हणजे महाराष्ट्राची कायदा आणि सुव्यवस्था ही महायुतीकडंच याचे सगळे अधिकार या राज्यातल्या जनतेनं दिलेत असं म्हटलं तर ते वावगं होणार नाही काल तर बहुमत कमी होतं पण आज बहुमत एवढं आहे की आता महाराष्ट्रातल्या जनतेच्या अपेक्षा या वाढलेल्या आहेत आणि बहुमत मिळताच सरकार स्थापन होताच अशा घटना लगेच घडतात याचं देखील आम्हाला आश्चर्य आहे आणि खरं म्हणजे ही बाब अध्यक्ष महोदय चिंताजनक आहे कारण सोमनाथ सूर्यवंशी हा तरुण पुण्यामध्ये जो मराठवाड्यातून शिकायला गेला आणि तिथं वकिलीचं शिक्षण पुण्यामध्ये तो घेत असे आणि परीक्षा असल्यामुळं तो गावाकडे आला आणि मग काय झालं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे म्हणजे एखाद्या जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था प्रस्थापित करण्याचे हे काही नवे मार्ग पोलिसांनी शोधलेत का हे देखील आपण या ठिकाणी याची चर्चा झाली पाहिजे पोलिसांवर कधीही आपण संशय घेतलेला नाही आहे महाराष्ट्राची पोलीस ही कर्तबगार आहे याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका नाही पण अशाही घटना घडतात या संदर्भामध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय आपण या ठिकाणी गांभीर्याने याची चर्चा केली पाहिजे आणि अशा घटना यापुढं कशा घडणार नाहीत याचीसुद्धा अध्यक्ष महोदय आपण ही दक्षता घेतली पाहिजे खरं म्हणजे पोलिसांनी जी कारवाई केली त्या कारवाईमध्ये ज्या काही घटना घडल्या जो काही घटनाक्रम होता तो कोणालाही या ठिकाणी मान्य होणार नाही अध्यक्ष महोदय अनेक या संदर्भामध्ये पावलं उचलली पण ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी या संदर्भामध्ये चुकीची पावलं उचलली किंबोना चुकीची कार्यवाही केली त्या संदर्भामध्ये महाराष्ट्र सरकारची काय भूमिका आहे हे सुद्धा आम्हाला या चर्चेच्या अंती लक्षात आलं पाहिजे हे देखील मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे परभणीमध्ये तर घडलंच बीडमध्ये घडलं आणि बीडमध्ये जे घडलं ते इतकं अमानुष आहे की आपल्याला शब्दांमध्ये हा घटनाक्रम या ठिकाणी व्यक्त करता येत नाही म्हणजे संतोष देशमुख खरं म्हणजे तो सरपंच गावाचा प्रमुख आणि आपल्याकडे साधारणतः अशी मान्यता आहे की सरपंच हा जो काही गावाचा प्रमुख आहे तो गावाचा सर्वे सर्व आहे आणि तो जर सुरक्षित नसेल म्हणजे मग जे नवतरुण आहेत जे समाजकारणामध्ये येऊ इच्छितात राजकारणामध्ये येऊ इच्छितात तेच जर सुरक्षित नसतील आणि तीनदा तो सरपंच होता आणि थेट जनतेतून सरपंचाची निवड महायुती सरकारनं मागच्या काळामध्ये तो निर्णय घेतला आणि थेट जनतेतून तो अनेक वेळा निवडून आलाय असा तो आमचा मराठवाड्यातला एक होतकरू सरपंच आज आपण गमावला आहे आणि तो कशामुळे आहे तर मराठवाड्यामध्ये बीडमध्ये जी काही आज परिस्थिती आहे या परिस्थितीला कोण जिम्मेदार आहे याची सुद्धा या सभागृहामध्ये या ठिकाणी चर्चा झालेली आहे आणि म्हणून खरं म्हणजे मला महायुती सरकारकडनं या अपेक्षा आहेत खरं म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी नेहमीच आपल्याला हे सांगितलेलं आहे की क्राईम करप्शन या संदर्भामध्ये झिरो टॉलरन्स असेल मग झिरो टॉलरन्स आहे का, हो का? हा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो आज परभणीमध्ये घटना घडतायत बीडमध्ये घटना घडतायत लातूरमध्ये घटना घडतायत अनेक जिल्ह्यांमध्ये अशा घटना घडतायत आणि मग झिरो या संदर्भामध्ये शासन कुठेतरी आता मागे पडतंय का हा सुद्धा प्रश्न या सभागृहाला पडतो अध्यक्ष महोदय हे मला मुद्दामून या ठिकाणी